डोंगरातला मोर, याला काय म्हणतात? मोर म्हणतात. शरीराला बी चांगलं असतं. शरीर हे वनस्पती खाल्ल्याने बिनरोगी श शरीर राहतं. ह्यानी का शरीराला इतकं पौष्टिक असतो आहार हा. आमच्या आपल्या डोंगरात डोंगरात मिळतो, सगळी सगळ्या डोंगरांनी मिळतो. आणि छान आहे हा मोहर, असा खायला चांगला असतो. वर्षातून एकदाच हे उत बी उत्पन्न असतं. आपल्या शेतात जे लावल ते सतत मिळतं, पण हे मिळत नाही. ह्याची भाजी जरा असं वेलातनं असं हे सगळं काढून घ्यायचं. ह्याला थोडंसं पाणी टाकायचं, उकळून घ्यायचं वाफलून असं, आणि नंतर परतायचं. सुकी भाजी करायची अशी छान लागते, सुकी लपथपी आवडीने, आणि माणसंही आवडीने खातात. आपण जसं सुकी भाजी करतो बटाटा किंवा शेंग सुकी, त्या शेंगेप्रमाणे हिला परतून घ्यायची. थोडीशी मीठ टाकून उकडायचं की कडू वगैरे लागत नाही. त्याचं पाणी पण पिळून नाही टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. आम्ही दरवर्षी खातो.